नमस्कार, कसे आहात सर्व? मी सोनल, मराठी व्लॉगर सोनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस छान, आनंदाचा आणि सुखाचा जावो. तर आता सोहम गेलेला आहे स्कूलमध्ये, त्याचे पेपर सुरू आहेत. आता राहिलेले दोन पेपर, आजचा आणि उद्याचा, मग झाले पेपर. तर सोहम स्कूलमध्ये गेल्यानंतर लगेच जी आहे ती मी घरातली साफसफाई करून घेतली. आणि सकाळी सकाळी कसं घरातली साफसफाई झाली की घरामध्ये फ्रेश वाटतं आणि मग बाकीची कामं तर जी आहे ती दिवसभर सुरूच असतात आपली. चला तर मग आता बाकीची कामं करते. तर मी आता इथे ठेवलेला आहे चहा, अद्रक आणि थोडी वेलची घातलेली आहे आणि मस्त असा चहा ठेवलेला आहे. थंडीमध्ये अद्रक आणि वेलची टाकलेला चहा किंवा गवती चहा टाकून बनवलेला चहा गरमागरम पिलं की थोडंसं बरं वाटतं. तर इथे जे आहे ती घराची पूर्ण क्लिनिंग पण करून झालेली आहे माझी. तर आज मी बनवणार आहे कोबीची भाजी, थोडीशी मुगाची डाळ टाकून. तर इथे मुगाची डाळ जी आहे ती पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेली आहे आणि सोहम पण जो आहे तो आता दहा पंधरा मिनिटामध्ये घरी येईल. तर आता लवकर जे आहे ते स्वयंपाक बनवते मी.
आई, आज मी स्कूलमध्ये येताना मस्त इडली घेऊन आलो, डोसा घेऊन आलो, तुला दाखवतो. ए, बाबा बाबा. ए, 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 इडली.
डोसा, अजून इडली आणि वडा,
हा.
सोबत चटणी पण का?
हा.
बापरे, किती काय काय घेऊन आला रे तू.
मग
आता जा पटकन ड्रेस चेंज कर, हँड वॉश कर आणि लगेच खायला देते मी तुला.
हम्म.
बापरे, किती आहे ना? गर्दी होती का रे?
मग
खूप
खूप म्हणजे खूप. तसा तो दुकानवाला घरी चालला होता.
हो का? झालं होतं का मग?
हा.
संपत आलं होतं का?
हा. हा.
आणि काय रे, आजचा पेपर कसा गेला?
हम्म. छान गेला ना.
मस्त गेला?
हम्म.
सर्व लिहिलं का जे जे घेतलं होतं ते?
हा.
आता इथे कोबीची भाजी शिजतीये आणि इकडे माझ्या पोळ्या पण बनवायचं काम सुरू आहे.